जय महाराज जय महाराष्ट्र विकुम समशे अर्ज दाखल केलेला आहे काय तुमच्या भावना आहे कशा जय भीम जय महाराष्ट्र माझ्यावरती माननीय अॅडव्होकेट प्रकाशजी आंबेडकर साहेब माननीय सुजातजी आंबेडकर साहेब माई साहेब आणि आमचे प्रदेश उपाध्यक्ष अनिलजी जाधव साहेब या सर्वांनी माझ्यावरती आणि सगळ्या टीमनी त्यांच्या विश्वास दाखवला जे तेरा वर्षामध्ये शिवसेनेनं मला न्याय दिला नाही तो या ठिकाणी बहुजन वंचित आघाडीनं आंबेडकर साहेबांनी मला याच्या जी आयुष्यभर ऋणी राहील अशी या ठिकाणी मी ही व्यक्त करतो त्यांचे आभार मानतो या ठिकाणी धाराशिवमध्ये उस्मानाबादला जे नेहमी पारंपरिक जी लढाई चालू आहे हा नाहीतर तो दीर नाही तर पुतण्या धीर नाहीतर सुलता किंवा बाकीचं वहिनी साहेब यामध्ये कुठ तरी छेद देण्यासाठी या ठिकाणी वंचितांचा आवाज उठवण्यासाठी या ठिकाणी आम्ही रणमैदानामध्ये आलेलो आहोत या आज आम्ही एबी फॉर्म सहित या ठिकाणी अर्ज भरलेला आहे एक अपक्षही अर्ज भरून ठेवलेला आहे जेणेकरून आम्हाला ही लढाई जिंकायची आहे जातीपातीचं राजकारण बाजूला ठेवून आंबेडकर साहेबांनी उदार मनानं या ठिकाणी बहुजनांचा आवाज प्रत्येक जाती धर्मातल्या लोकांचा समूहाचा ज्याच्यावर आर्थिक वंचित असतील सामाजिक वंचित असतील शैक्षणिक वंचित असतील त्यांना या ठिकाणी न्याय देण्यासाठी आंबेडकर साहेबानं हा पक्ष स्थापन केलेला आहे आणि या दृष्टिकोनातून महाराष्ट्रामध्ये नाही देशात तिसरा पर्याय या ठिकाणी वंचित बहुजन वंचित आघाडी या ठिकाणी निर्माण व्हाऊ लागली आहे या ठिकाणी जाती जातीचं हे राजकारण नाही आहे हा दलित बांधवांचाच पक्ष असं नाही आहे हा सगळ्या समाजाचा समावेशक असा पक्ष आहे आणि त्या दृष्टिकोनातून साहेबांनी विचार करून या ठिकाणी आमचे अनिलजी जाधव साहेब असतील प्रवीणजी असतील या ठिकाणी पुण्यामध्ये जे कामगिरी मी केली होती किंवा आजपर्यंत जे सेवा आपण करतोय सात वर्ष झालं मोफत अन्न चालतं चालतंय फायनान्स कपड्या तोडल्या मोडल्या जाळल्या या ठिकाणी रिकव्हरी महिलांची बंद केली आणि आजही नोकरी महोत्सव असतील मला ह्या उस्मानाबादमध्ये वेगवेगळे मोठे प्रोजेक्ट या ठिकाणी आणायचे आहे मेडिकल हब झाला पाहिजे या ठिकाणी आपल्याला आपला मुलगा हा आई मुंबई पुणे या ठिकाणी नोकरीला जावं लागत आहे त्याला या ठिकाणी जाग्यावरती नोकऱ्याला जायला पाहिजे त्याचप्रमाणे माझे शेतकरी बांधवाचा प्रश्न आहे एकोणीस टी एम सी पाणी येणार आहे रामगिरी शुकर साखर कारखाना माझा वैयक्तिक या ठिकाणी तुळजापूर तालुक्यामध्ये आहे तो होऊ घातलेला आहे आणि अशा अनेक बाबीला उस्मानाबाद उस या ठिकाणी याचा वाचा फोडण्यासाठी आपल्याला या ठिकाणी उतरावं लागतंय आणि माझ्या बहुजन वंचित आधी आघाडीच्या नेत्यांनी माझ्या आंबेडकर आज माझं सौभाग्य आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिली त्यांनी माणूस म्हणून आज जगण्याचा अधिकार सर्वांना दिला त्यांच्या नातवांकडे त्यांच्या नातवानी माझ्यावरती या ठिकाणी विश्वास ठेवलेला आहे तो आयुष्यभर सार्थक केल्याशिवाय मी राहणार नाही आणि त्या दृष्टिकोनातनं